नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत सायलीला एक ओढणी पांघरलेली बाई दिसते. तिला असं वाटतं ती प्रतिमा आत्या आहे. तिच्या मागे ती धावत धावत प्रतिमा आत्या थांबा असं म्हणत म्हणत तिच्या मागे जाते. तेव्हा त्या बाईला थांबवते. त्या बाईचा चेहरा पाहिल्यानंतर ती बाई तर वेगळीच असते. मग त्या बाईला ती फोटो दाखवते, तुम्ही ह्या बाईला पाहिलं आहे का? तुमच्यासारखा ड्रेस घालते, ओढणी डोक्यावरती घेते, तुम्ही पाहिलं असेल तर मला नक्की सांगा. पण ती बाई म्हणते नाही, मी ह्या बाईला काय पाहिलेलं नाही असं म्हणत ती बाई निघून जाते. आणि इकडे सायलीला मात्र टेन्शन येतं, जिथून सुरुवात केली परत तिथेच येऊन थांबावं लागतंय, आता काय करायचं, कुठे शोधूया असं म्हणतच असते. तर तितक्यात पाठीमागनं मंदिराची घंटा ऐकायला येते. कल्पना खूपच काळजीत असते, इतका वेळ होत आला तरी अजूनही सायली घरी परतलेली नाही, मग काय करायचं? मग तितक्यात अर्जुनही म्हणतो कुठे गेली आहे माझी बायको? तर ती म्ह ती म्हणते अरे असेल इथेच कुठेतरी, येईलच. पण अस्मिता लगेच म्हणते हिला तर नवरा घरी नाही, उंडारायला चान्सच भेटतो, आपला नवरा घरी नाही मग सुटा कुठे पण, आता तर चाव्या पण मिळाल्या आहे तिला, घराची मालकीण झाली आहे, कुणालाही काही न सांगता जायला. तेव्हा प्रताप मात्र अस्मितावर चिडतात, असं काही बोलू नको, शांत राहा. मग कल्पनाही म्हणते अरे येईलच जेवणाची वेळ होईपर्यंत. मग दोघंही म्हणतात ठीक आहे येईल तोपर्यंत मी फ्रेश होऊन येतो. आणि आजीही म्हणते तोपर्यंत तुम्ही स्वयंपाक वगैरे करून घ्या, मग ती आली की डायरेक्ट जेवायलाच बसूया, कधीतरी तिलाही सरप्राईज देऊया असंही विमल बोलू लागते.
ती आली की डायरेक्ट जेवायलाच बसूया, कधीतरी तिलाही सरप्राईज देऊया असंही.
आणि मग लगेचच काय काय स्वयंपाक बनवायचा कल्पना तिला सांगू लागते, आपण हे बनवू ते बनवू, आज सायलीला मस्त सरप्राईज भेटेल, सगळं तयार राहील ना, दरवेळेला आपल्याला ती सरप्राईज देते, आज आपण तिला देऊया. मात्र अर्जुनला काळजी पडलेली असते की ती न सांगता अशी कुठेही जात नाही, काही संकट तर आले नसेल ना, किंवा मग परत त्याच ठिकाणी तिच्या डोक्यात ते चालू असेल प्रतिमा आत्याला शोधायला जायचं, ती शोधायला गेली आणि तिकडं काही अडचणीत सापडली तर, असंही अर्जुनला भीती वाटत असते. सायली मात्र मंदिरात देवासमोर येऊन उभी असते, देवाशी जवळजवळ ती भांडतच असते आणि तिच्या देवी आईला ती म्हणते तुला तुझ्यासमोर मी कधीही काहीही मागितलं नाही, पण आज मला निराश करू नको, आजपर्यंत मी तुझी इतकी भक्ती केली आणि ती सगळी मनापासून केली, मला माझ्या भक्तीचं फळ म्हणून काहीतरी मागते मी तुझ्याकडे, ते मला तू नक्कीच दे. आज मी प्रतिमा आत्याला घेतल्याशिवाय घरी अजिबात जाणार नाही, मला प्रतिमा आत्या सापडू दे असं म्हणत ती देवासमोर भांडत असते. देवाशी खूप भांडण चालू असतं तिचं, मला काही नको ह्या जगामध्ये, कसलं सुखही नको, काही नको, लहानपणापासून तू मला ज्या अवस्थेत ठेवलं तिथे मी वाढली, मोठीही झाली, मी कधी तुझ्याशी भांडली नाही, तुझ्याजवळ काही मागितलंही नाही ना, पण आज मला प्रतिमा आत्या हवी आहे. देवासमोर ती मनापासून उभी असते, डोळे बंद करते, रडतही असते आणि देवी आईच्या डोक्यावरचं ते फूल असतं ते त्या वेळेला खाली पडतं आणि सायली रडत असते देवासमोर डोळे बंद करून. तितक्यात ती देवीच्या चेहऱ्याकडे पाहते, देवीच्या चेहऱ्याकडे पाहत असतानाच समोरचं फूल खाली पडते हे तिच्या लक्षात येतं आणि देवी आईने कौल दिलाय, शुभ संकेत दिलाय, आपल्याला नक्की प्रतिमा आत्या सापडेल असं तिच्या मनात विश्वास निर्माण होतो.
पुढे आपल्याला असे पाहायला मिळतं, जेवणाची वेळ होत आली तरीही सायली अजून घरी आलेली नाही म्हणून सगळेजण काळजीत असतात. अर्जुन फोन लावून लावून पुन्हा प्रयत्नही करत असतो पण फोनला रेंजच नाही, स्विच ऑफच येतोय. कल्पना त्याला म्हणते एक काम कर ना, नाहीतर तू कुसुमताईला फोन करून पहा. मग प्रतापही तेच म्हणतो, खरंच आता ना खूपच वेळ झाला आहे, तू ना कुसुमलाच फोन करून विचार बरं. असं म्हटल्यानंतर अर्जुन लगेचच फोन लावायला घेतो. मग आजी म्हणते लागलाय का रे फोन? तर तो म्हणतो थांब नाही लागत आहे, मी परत ट्राय करतो. असं म्हणत तो पुन्हा एकदा कुसुमताईला फोन लावू लागतो. फोनची रिंग वाजत असते आणि मग कुसुमताई तिकडे फोन उचलत नाही. कुसुमताईने फोन पाहिल्यानंतर चिडका बिब्बा मला का फोन करतोय असंही ती पाहू लागते आणि मग फोन उचलते.
त्यानंतर चिडका बिब्बा मला का फोन करतोय?
फोनवरती लगेचच ती विचारते, आज कसं काय काम काढलं अर्जुन सर? मग तो म्हणतो मी तुझ्याशी काय बोलायला फोन केलाय ते तरी ऐक, तू पहिलेच काय माझ्याशी भांडण करते. तेव्हा ती म्हणते बरं सांग बाबा काय काम आहे, आज कसं काय काम काढलं, आमची सायली बरी आहे ना, खूप दिवस झाले तिचा फोन नाही काही नाही, काय चाललंय तिचं, मी पण तिच्यावर खूप राग भरली आहे, किती दिवस झाले मला फोनही करत नाही ती. असं बोलल्यानंतर अर्जुन तिला म्हणतो याचा अर्थ सायली तुमच्याकडे नाही आलेली, मला तर वाटलं दुपारपासून तिचा काहीच पत्ता नाही, ती तुमच्याकडेच आली असावी. पण ती म्हणते नाही माझ्याकडे नाही आली, नक्की काय झालंय, सायली कुठल्या संकटात तर नाही ना अडकली, तू तिला काही बोलला होतंस का, तुझं आणि तिचं काही भांडण झालं का, तुझ तुमच्या दोघांचं भांडण झालं असेल मग ती कुठेतरी रागारागाने गेली असेल. तो कितीतरी प्रश्न ती त्याला विचारत असते पण तो तिला म्हणतो आमचं असं काहीही झालेलं नाही, दुपारपासून ती सापडत नाही आणि मला वाटलं तुमच्याकडे असेल म्हणून मी तुम्हाला फोन केला. तेव्हा मात्र आता कुसुमलाही काळजी वाटते. कुसुम तिला त्यांना म्हणते की मी लगेचच तुमच्या घरी येते, मलाही आता तिची खूप काळजी वाटू लागली आहे. इकडे मात्र अस्मिता एकही चान्स तिला बोलण्याचं सोडत नाही. याचा अर्थ गेले असेल कुठेतरी उंडारायला आपल्या सगळ्यांना न सांगता. कल्पना म्हणते तुझ्या तोंडाला लगाम दे, असले शब्द असे इथे वापरायचे नाही. तेव्हा ती फार चिडलेली असते आणि अर्जुनही म्हणतो जाऊ दे आई थोडा वेळ, मला ना आधीच खूप काळजी वाटत आहे की सायली कुठे असेल, कसल्या संकटात तर नाही ना अडकलेली असेल, म्हणून मला खूप टेन्शन आलं आहे. इकडे मात्र देवाच्या मंदिरामध्ये गुरुजी सांगतात की मुली तू हा प्रसाद ना सगळ्या बाहेर बसलेल्या लोकांना वाट, त्यांना वाटल्यानंतर तुला नक्कीच तुझ्या प्रश्नाची उत्तरं मिळेल आणि काहीतरी मार्गही सापडेल, तुझी मनाची इच्छा नक्की पूर्ण होईल. असं म्हणत गुरुजी ती थाळी तिच्या हातात देतात आणि प्रसाद वाटायला तिला सांगतात. ती बाहेर बसलेल्या लोकांना प्रसाद वाटू लागते, एक एक करत सगळ्यांना देत येते आणि शेवटचा जो नंबर येतो त्याच्यात एक बाईने तिच्यासमोर हात पुढे केलेला असतो आणि मग ती त्या हाताकडे पाहते. ती परत तिच्या चेहऱ्याकडे तिचं लक्ष जातं, तेव्हा तिच्या लक्षात येतं <coughs> की हा तर आपल्या प्रतिमा आत्याचा चेहरा. मग तिला ते पाहून खूप मोठा धक्का बसतो. ज्या व्यक्तीला कधीची ती शोधत होती ती व्यक्ती इथे आणि अशी भेटावी. मग तिला खूप आनंद होतो. मग त्या हातातली थाळी ती खाली ठेवते, प्रतिमा आत्यांना उठवते, उभं करते आणि त्यांना प्रश्न करू लागते, तुम्ही मला ओळखलं का? पण मला कसे काय ओळखाल तुम्ही? मग देवाचेच आभार मानूया आपण, चला ना माझ्यासोबत. ती बाई नाही नाही म्हणत असते तरी तिला ती जबरदस्ती चला माझ्यासोबत म्हणत मंदिरामध्ये घेऊन जाते. इकडे घरी अर्जुन मात्र फार टेन्शनमध्ये असतो. खूप अंधारही झाले, पाऊसही येतोय आणि असल्या प्रसंगात जर सायली अडकली तर तिला मदतीची गरज असेल ना, मला जायला हवं, मी तिला शोधतो कुठेतरी असं म्हणत तो घरातल्यांना सांगतो मी जातो. मग प्रतापही म्हणतो ठीक आहे, खूप उशीरही होत आला आहे, आता तर तिला शोधायलाच हवं ना. सगळ्यांची घाबरी घुबरी परिस्थिती झालेली असते आणि कुसुमताई म्हणते जर ती माझ्या घराजवळ आली, पावसात अडकली असेल तर ती मला घरामध्ये शोधल, मी घराला कुलूप लावून इकडे आले, मग आपल्याला कसं कळेल ती तिथे पोचली की नाही, मीही घरी जाते. चैतन्यही म्हणतो मी तुमच्यासोबत येतो, आपण मिळून सायलीला शोधूया. अश्विनही लगेच म्हणतो मीही येतो तुमच्यासोबत असं म्हणत ते तिघेजण निघतात आणि कुसुमताईला जाता जाता सोडणार असतात. कुसुमताई कल्पना परत म्हणते जा जर तुला काही माहिती मिळाली तर आम्हाला नक्की कळव हं. ती म्हणते हो मी नक्की सांगेल, जर माझ्याकडे पोचली तर फोन करून तुम्हाला कळवते. आणि मग लगेचच अर्जुन घाई करतो, चला आपण सगळेजण निघूया, तिला शोधायला हवं असं म्हणत. इकडे मात्र पूर्ण आजीला फार काळजी पडलेली असते की कुठे गेली असेल सायली, परत काही घटना तर घडली नसेल ना. इकडे सायली मात्र खूप आनंदी असते, तिला प्रतिमा आत्या सापडलेली असते, देवाचे आभार मानते, देवासमोर जाऊन देवाला नमस्कारही करते आणि ती विचारू लागते तुम्ही मला ओळखलं नसेल पण मी तुम्हाला ओळखते, आता मी तुम्हाला सांगते काय आहे. मग ती पहिले प्रतिमा आत्यांच्या पाया पडते आणि त्यांना सांगते मी अर्जुनची बायको, तुमचा अर्जुन आहे ना त्याची, तुमची पूर्ण आजी, पूर्ण आजीचा नातू अर्जुन, त्याची मी बायको आहे. तर ती ते बाई सांगत असते मी कुणालाही ओळखत नाही, अशी मान डोलावत असते. मग ती म्हणते काहीतरी बोला ना तुम्ही, माझ्याशी इतका वेळ झाला एकही शब्द बोललेला नाही. तेव्हा ती बाई काहीच का बोलत नाही म्हणून सायली तिला प्रश्न करू लागते, प्रश्नांवर प्रश्न, प्रश्नांवर प्रश्न, इतके सगळे प्रश्न करते. मग ती बाई सायलीला सांगू लागते की माझी वाचा गेलेली आहे, मला बोलताच येत नाही. मग ती प तिला खूप धक्का बसतो, तुम्हाला काहीच बोलता येत नाही. तेव्हा ती बाई पुन्हा मान हलवून सांगते की काहीच बोलता येत नाही. हे ऐकल्यानंतर अर्जु सायलीला फार वाईट वाटतं, तिच्या डोळ्यातनंच पाणी टपकायला लागतं. आपण ज्या व्यक्तीला शोधून काढलं त्या व्यक्तीला क कंठच नाही, त्याची वाचा गेलेली आहे आणि ती कुणाला ओळखतही नाही. ह्या गोष्टीचाही खूप मोठा धक्का तिला बसलेला असतो.
बटन लावलंय, बटन लावायचं लाव.
ती सारखी प्रयत्न करत असते, सगळ्यांची नावं सांगत असते आणि तुम्ही यांना ओळखता का त्यांना ओळखता असं म्हणत सगळं काही विचारते, पण ती कोणालाही ओळखत नाही.
हाच कर.
या गोष्टीने सायलीला वाईट वाटू लागतं, ती रडू लागते.
इकडे महिपतला भेटायला नागराज आलेला असतो. त्याला फार टेन्शन आलेलं असतं. पोलिसांना दादांनी बोलवले आणि दागिने शोधत आहे. आता महिपतकडे दागिने मागितले तर हा काही सहजासहजी दागिने देणार नाही. याच्याकडे मागावं तरी कसे? काहीतरी युक्ती करून त्याच्याकडनं दागिने काढून घ्यायला हवे, नाहीतर ह्या वेळेला दादा आपल्याला सोडणार नाही. काय बुद्धी झाली मला आणि ते दागिने चोरले असाही तो विचार करत बसलेला असतो. महिपत मात्र त्या माणसाशी बोलत असतो, लवकरात लवकर तुमचे पैसे आम्ही तुम्हाला नक्की फेडू, तुम्ही काळजी करू नका, असं सगळं त्याचं बोलणं फोनवर चालू असताना त्याचा माणूस येतो, पैशाची गड्डी त्याच्या हातात देतो आणि मग तो माणूस बाहेर निघून गेल्यानंतर ते पैसे तो कपाटात ठेवायला कपाटाचं लॉक खोलतो आणि नागराज त्याच्याकडे पाहत असतो, कपाटाचं लॉक कसं खोललं कसं बंद केलं आणि कपाटाची चावी त्यांनी कपाट बंद केल्यानंतर त्याच्या जर्किंगच्या खिशामध्ये ठेवली. आता ते जॅकेट काढून तो बसायला कॉटवर बसतो, जॅकेट बाजूला ठेवतो आणि बोलता बोलता म्हणतो, जर मी सगळे पैसे त्या माणसाला दिले तर तो माणूस मग व्याजाची म्हणून पहिलेच काढून घेईल, मला त्याला पूर्ण मूळ रक्कम परत करायची आहे, असं सगळं बोलणं चालू असतं. पण नागराजच्या डोक्यात एकच असतं, काही करून मला प्रतिमाचे दा ते दागिने मिळवायलाच लागेल, नाही तर दादाला जर कळलं तर दादा माझी खूप मोठी अडचण करून ठेवेल. पण याच्याकडे मागावं तर कसं? आता तो चोरी करण्याचा विचार करतो. इथे नागराज महिपतच्या घरी चोरी करणार आणि ते ते दागिने घेऊन इथून फरार होणार. पण आता ते कसं ते आपण पुढे पाहूया. इकडे मात्र सायली त्या बाईला खाली बसायला सांगते, तिच्याशी खूप साऱ्या गोष्टी करू लागते. पूर्ण आजीची आठवण सांगते, परत वहिनी तुमचा दादा ते तरी ओळखता का तुम्ही, कल्पना सुभेदार, प्रताप सुभेदार. पण ती बाई मान डोलावते, नाही नाही मी कुणालाही ओळखत नाही. आता सायली खूप सारे प्रश्न करते पण कुणालाही त्या ओळखत नाही हे तिच्या लक्षात येतं. तिला वाईटही वाटत असतं. मग ती शेवटचा प्रश्न करते, तुम्ही रविराज सरांना ओळखतच असाल ना, रविराज सर कोण आहे माहिती आहे का? आता हे नाव ऐकल्यानंतरही त्या बाईच्या चेहऱ्यावरती कसल्याही प्रकारचे हावभाव नाही. ती व्यक्ती त्या व्यक्तीलाही ओळखत नसते. मान डोलावून ती नकार देते. सगळ्या जुन्या जुन्या गोष्टी सायली सांगत असते. प्रतिमाला मात्र काहीच आठवण येत नाही. मग ती म्हणते, पूर्ण आजीला तुम्ही पाहिलं की तुम्हाला सगळं आठवेल, माझ्यासोबत चला तुम्ही, पूर्ण आजी तुमची कितीतरी दिवसांपासून वाट पाहताय, तुम्ही इतके दिवस कुठे राहत होतात? तेव्हा ती सांगते, इथेच मंदिरात. इकडे मात्र खूप ठिकाणी शोधून सा अर्जुन घरी आलेला असतो, भिजलेला असतो. त्याला टॉवेल अस्मिता घाईघाईने घेऊन येते आणि अस्मिता त्याला केस कोरडे करायला सांगते आणि सांगते, ह्या मुलीला स्टंट करायची नेहमीच सवय, कुणाला काही न सांगायचं आणि सगळ्यांना काळजीत पाडायचं, म्हणून मला ही सायली आवडत नाही असं अस्मिता बोलत असते. पण अस्मिताच्या आता प्रश्नांची उत्तरे कोण काय देणार? ती जे बोलत होती ते जवळजवळ सगळ्यांना खरं खरंच वाटत असतं, कारण सायली घरात न सांगता निघून गेली ही तिची सगळ्यात मोठी चूक असते ना. पण मात्र अर्जुन म्हणतो, मला खूप काळजी वाटत आहे, ती नक्कीच कुठल्या तरी संकटात अडकलेली असेल आणि मी ती तिच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही, या गोष्टीचंही त्याला वाईट वाटत असतं.
इकडं प्रतिमा आत्याला आठवण आठवण करून देण्यासाठी सायली जुन्या जुन्या खूप साऱ्या गोष्टी सांगते. मग ती म्हणत असते, तुम्ही कुठे राहतात? मग ती बाई सांगते, मी इथेच मंदिरात. तेव्हा तिला फार वाईट वाटत असतं, कशी वेळ आणि कसे दिवस आले, घरी सगळेजण तुमची वाट पाहताय आणि तुम्ही इथे मंदिरात राहतात, इथे भीक मागून खाता आणि तुमचं एवढं मोठं घर, तुमचा एवढा मोठा परिवार तुमची तिकडे कितीतरी वर्षांपासून वाट पाहताय. तुमची झालेली ताटातूट मला माझ्याच्याने सहन होईना. आता मी तुम्हाला सगळ्यांना परत मिळवणार, असंही सायली त्या बाईला सांगत असते. रविराज सरांकडे मी तुम्हाला घेऊन जाणार, असंही ती बोलत असते. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल की आजी ते सगळेजण उभे असतात. खूप उशीर झाला आहे, अजूनपर्यंत सायली आली नाही. अर्जुनला सायली गेटमध्ये दिसते आणि तो म्हणतो, आजी आली सायली. मग सायलीला पाहून सगळ्यांना आनंद होतो. कुठे होतीस म्हणून सगळेजण काळजीत पडलेले होते ना. पण सायली म्हणते मात्र म्हणते, मी घरी आले आहे पण एकटी नाही आले, मी अजून एका व्यक्तीला घेऊन आलेले आहे. मग सगळेजण म्हणतात, म्हणजे काय, आता तू आली आहेस ना, अजून कोण आला आहे? मग सायली दाखवते, त्या बाजूने कोपऱ्यात एक बाई उभी असते, तिला हाताला धरून ती सगळ्यांच्या समोर घेऊन येते. तिचा चेहरा झाकलेला असतो आणि सगळेजण बघताय सायली नक्की कुणाला घेऊन आले आहे. मग तो चेहरा हळूच सगळ्यांसमोर उजेडात येतो. त्या चेहऱ्याला पाहून सगळ्यांना प्रतिमा आली असं सगळं बघून प्रतिमाला पाहून तर आजीला इतका आनंद होतो, माझी प्रतिमा असा शब्द आजीच्या तोंडातून निघतो. अर्जुनला मात्र मोठा धक्का बसतो. इतके दिवस ही सांगत होती, मी हिचं ऐकलं नाही, ते खरं निघालं. शेवटी सायलीने प्रतिमाला शोधून काढलं, घरी घेऊनही आली. आजीसमोर तिने आता उभंही केलेलं आहे आणि आजीला इतका आनंद झाला आहे प्रतिमाला पाहून. तर पुढे काय होणार पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला सगळ्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.